मंत्री छगन भुजबळावरून महायुतीत संशय कल्लोळ, अजित पवार गटाचीही नाराजी वाढली. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी का आहे. मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आल्यानंतर ओबीसीच्या बाजूने किल्ला लढवून वादग्रस्त बनलेले अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांच्यामुळे महायुतीमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. भुजबळ भाजपामध्ये जाणार असल्याच्या बातम्यामुळे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात नाराजी निर्माण झाली असतानाच शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाकडून भुजबळ यांच्यावर जोरदार टीका करण्यात आल्याने महायुतीत संशय कल्लोळ निर्माण झालाय. आपल्याला कोणतीही ऑफर नसल्याचे सांगत भुजबळ यांनी भाजप प्रवेशाचा इन्कार केला आहे. मात्र भुजबळाच्या भाजप प्रवेशाची शक्यता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात फेटाळली नसल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.